कुमेजून निजलेली एक परी राणी, उतरले तोंड डोळ्या सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी खुशीत, निजेतच तरी पड येशील खुशीत. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ला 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 ला. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी करची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी करची वारी. रोज सकाळी राजा निघताना बोले, गोष्ट सांगायची काल राहून या गेले. जमलेच नाही काल येणे काल मला जरी, आज परी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मारू मंग फिरी, खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टीतली परी. बांधीन मी थकलेल्या हाताचा झुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ला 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 ला. ऑफिसात उशिरा मी असतो बसून, ऑफिसात उशिरा मी असतो बसून, भांडावर डोके गेले कामातून बोलून. तास तास जातो खाली मानेने निघून, तास तास जातो खाली मानेने निघून. एक एक दिवा जाईल हळूच विसून. अशा वेळी काय सांगू काय काय वाटे, आठवा सोबत पांढऱ्यातून दाटे. वाटत एक उठून तुझ्या पास यावे, तुझ्यासाठी मी थोडे लहान घेवावे. उगतच असावे आणि भांडावे तुझ्याशी, उगतच असावे आणि भांडावे तुझ्याशी. चिमुकली खेळ काही मांडावे तुझ्याशी. उधळत खिदळत बोलशील काही, बघताना भार मला उलणार नाही. उधळत खिदळत बोलशील काही, बघताना भार मला उलणार नाही. हसून या उगाचच ओरडेन काही, दुरूनच आपल्याला बघणारी आई. तरी सुद्धा दोघे जण गंगा मांडू असा, क्षणा क्षणावर ठेवू खोड कर ठेसा. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ला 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 ला. अजून आठवतं बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात, बोलक्यामध्ये लुकलुकलेला.
तुझा पहिला दात पहिल्यांदाच घेतला जेव्हा तोंडी भाऊ भात. आई बनण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा, आई बनण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा, रांगत रांगत घेतला होतास घरात तू तावा. लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, लुटू लुटू उभं राहत टाकलंस पाऊल पहिलं, दूरचं पाहत राहिलं फक्त जवळ पाहायचंच राहिलं. असा गेलो आहे बालापूरला अडकून, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून. असा कसा बाबा देवले करायला देतो, लवकरी जातो आणि उशिरानं येतो. एका घरी राहून या मनामध्ये घोर, तुला तुझा बाबा नाही मला माझी पोर. बालपण गेली सारे तुझी सकून, कोरे काय तुझ्या माझ्या उंजळी मधून. जरी असे तुझ्या उठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अंगोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवे नका ग, मोठेपणी बाबा तुला आठवे नका ग. सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये. ला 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 ला.